तर एक्साइटमेंट खूप आहे, थोडी धगधग पण होते, कारण की बऱ्याच जणांची मी आज रील्स बघतोय ना, तर खूप वेगवेगळे फीडबॅक होते. म्हणजे बरीच लोकं रडत होती म्हणा किंवा बऱ्याच लोकांचं असं. काही जोगेश्वरीच्या हायवेला पोचलो आम्ही आता. खूप खूप ट्रॅफिक आहे, वैताग आला. तरी त्या मानाने बाईक आहे, त्यामुळे फटफट फटफट आलो. तर मंडळी, आपण आता पार्किंगला गाडी लावली आहे. 10 मिनटंच बाकी आहेत, त्यात खायचं पण आहे आणि लगेच मूवीवरती जायचं पण आहे. मंडळी, आपण आता थिएटरमध्ये पोचलो आहे. एक्साइटमेंट हाय लेवल आहे. काय बोलतो अतुल? अतुल, एक्साइटमेंट काय?
एकदम जबरदस्त, नेक्स्ट लेवल.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज ब्लॉग बनवायचं कारण एवढंच की, एवढंच असं नाही म्हणता ना, आज ब्लॉग बनवायचं खास कारण आहे, कारण की आज आपण बघायला चाललो आहे पिक्चर, तोही छत्रपती संभाजी महाराजांचा छावा. एक्साइटमेंट खूप आहे. ॲक्च्युली कालच रिलीज झालं आहे. कालच्या तिकीट्स काढलेल्या आहे आम्ही, पण काढलेल्या म्हणजे चुकून निघालेल्या त्या, अमृतने काढलेल्या. आमचा सॅटर्डेचा प्लॅन होता, पण आम्हाला कालच्या पण मिळालेल्या, पण त्या कॅन्सल केल्या कारण की कोणाला पॉसिबल नव्हतं. तर एक्साइटमेंट खूप आहे, थोडी धगधग पण होते, कारण की बऱ्याच जणांची मी आज रील्स बघतोय ना, तर खूप वेगवेगळे फीडबॅक होते. म्हणजे बरीच लोकं रडत होती म्हणा किंवा बऱ्याच लोकांचं असं खूप भावूक झालेले आणि खूप वेगवेगळा फीडबॅक आहे. तर आपलं बघूया कसं काय, आपलं काय असेल तो फीडबॅक मला शूट करता येईल की नाही माहीत नाही, पण ट्राय करूया आपण. आता आपण निघतोय, 8 वाजलेत, 8:45चा शो आहे. फटाफट फटाफट निघूया. आपल्या मॅडम पण आहेत आपल्यासोबत. मॅडमला तर खास करून दाखवायचं आहे अशी पिक्चर, त्याचं कारण नंतर समजेलच. चला मग आता आपण निघूया. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. पिक्चरचे शॉर्ट तर थोडेफार दाखवता येतील कॉपीराईट्समुळे, पण बघूया काय म्हणजे पुढचा काय प्लॅन ठरतोय, कसं काय. जास्त काय होणार नाही असं मला वाटतंय, कारण की लेट होईल थोडा. लेटचा शो आहे, त्यामुळे यायला लेट होईल, लवकर यायचं घरी. मम्मी पप्पा पण आहेत. काय बोलते, पिक्चरची एक्साइटमेंट आहे की नाही?
भरपूर आहे.
भरपूर आहे.
हां.
आणि वेणी कशी बांधले?
असू दे ना.
दाखव.
मला दिक्कत होईल ना पिक्चर बघताना म्हणून.
दाखव. ओ, शाळेत चालले.
शाळेतली नाही वेणी, सागर वेणी.
आणि आपले इथे कामगार आपले काम करतात वन साईड एकदम. काही जोगेश्वरीच्या हायवेला पोचलो आम्ही आता. खूप खूप ट्रॅफिक आहे, वैताग आला. तरी त्या मानाने बाईक आहे, त्यामुळे फटफट फटफट आलो. आपली वाट बघतात ते लोक. 15-20 मिनटंच आहेत पिक्चर चालू व्हायला. बघूया लवकर पोचतो का आपण.
पोचलो आपण 6 मिनिटात पोचू.
काय बोलते? 6 मिनटात.
तर मंडळी आपण आता पार्किंगला गाडी लावली आहे, 10 मिनटंच बाकी आहेत. त्यात खायचं पण आहे आणि लगेच मूवीवरती जायचं पण आहे मूवी बघायला. चला बघूया आपली मंडळी कुठे भेटते आपल्याला. तर मंडळी आपली पब्लिक सगळी तयार आहे. आपण खाल्लं आत्ताच आणि आता थर्ड फ्लोअरला चाललो आहे. मंडळी आपण आता थिएटरमध्ये पोचलो आहे.
बोलला मला, म्हणून मी ह्याला म्हटलं दुपारी, बोलतो तूच सांग काय करू.
एक्साइटमेंट हाय लेवल आहे. काय बोलतो अतुल?
दर्शित
अतुल एक्साइटमेंट काय?
एकदम जबरदस्त, नेक्स्ट लेवल.
वो थे भारत भूमि के महानायक छत्रपति शिवाजी महाराज.
असं का होतंय?
डायरेक्ट शूट चालू झालं.
मला गुरुवार सोडून.
हां,
पण आता सोमवार बोलल्यावर पाळावा लागेल.
आफ्टर मूवी खायला आलो आम्ही.
मूवी खायला
आफ्टर मूवी खायला आलो आम्ही पिझ्झा.
पिझ्झा खायला आलो. हा भावाची मस्करी करतो.
आफ्टर नाईट मूवी खायला आलो.
इग्नोर माराय
तर खूपच छान मूवी आहे.
तर
प्लीज जेवढे व्लॉग बघतायत सर्वांनी हा मूवी बघायला जा आणि त्यांच्या
तेवढं सगळ्यांनी बघा.
आवर्जून
नातेवाईकांमध्ये जेवढे आहेत सर्वांना सजेस्ट करा हा पिक्चर बघायला. आपला इतिहास आहे, आपला इतिहास सर्वांपर्यंत पोचला पाहिजे. धन्यवाद.
दोघं एकमेकांशी चॅटिंग करत गेले.
पिझ्झा हटवाल्यासोबत कोलॅबरेशन करून
कोलॅब करत होता सगळं.
10 मिनिटात पेमेंट करायचं होतं, 20 मिनिटं घेतला.
10 मिनटं तू डिस्कशनला घालवलीस त्याला.
2000 बिल झालं.
इथे
काय बोलतो?
1961.
हा, पर पर्सन किती येतात?
तेच काउंटर काढत होतो मी.
भावा ते 200 रुपये वाचले असते आपले ना.
कुठले?
कॅन्सल केलं ना तिकीट.
कॅन्सलेशनचे
जलेबी नमक ह्यांना विषयच नाही माहिती ना.
त्यांना ना माहिती, तिला ना माहिती, दिव्याला माहिती आहे.
शुक्रवारची आम्ही केलेली ना, शुक्रवारची बुक केलेली, मग ते कॅन्सलेशन चार्जेस लागले 30%. मग 200 किती लागले? 200 की 300 रुपये कॅन्सलेशन. 2800 रुपये होते ना तिकीट
त्यात इन्क्लूड तरी सांगायचं, कॅन्सलेशन चार्जेस वेगळे सांगतो.
736 per head.
736
पर हेड ना.
आपले
आई
ठीक आहे.
आपले 1400.
736 पर हेड. काय एक तारीख.
Worth होता पण मिस केला असता, पण थिएटरला होऊन नसता पाहिला पण.
खरंच आहे.
बहुतेकांना टेलिग्रामवर भेटलाय पण मूवी बघितलाच नाही खूप लोकांनी.
अरे साहिल घेऊन आला, मम्मीला बोलतो अरे मूवी बघ, मूवी बघ, घेऊन
तेच खूप लोकांनी नाही पाहिला.
अरे आज बाजूला बसलेल्या मुलाने डाउनलोड केला ना,
आलोय.
मी पण मम्मी पप्पांना थिएटरलाच पाठवलं.
पण त्याने पण बघितलं नाही.
नाही शब्द भाऊ.
अशा मूवी बनल्या पाहिजेत अजून.
टीव्ही दे मला नाही टीव्ही.
काटा आला अंगावर, काटा. आणि मध्यंतर नंतर तर मूवी
सगळे बोलत होते शेवटचे 20 मिनिटं, शेवटचे 20 मिनिटं.
आणि ॲक्ट
हो, भारी.
बहुत विकी कौशलला ना त्याने
ओतून टाकलाय भावा त्याने स्वतःला.
ओतलाय बुवा त्याने. मी कळत नाही ते जेव्हा शूट चालू असतं ना, बाय the time जो स्टोरी टेलर असतो तो जेव्हा स्टोरी सांगतो ना, म्हणजे पुढचा जो पार्ट जो घडणार असतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल जो शेवटचा टॉर्चर जो घडणार असतो त्याचा स्टोरी टेलर करतो.
त्याची
जो ॲक्टर असतो ना त्याला तो स्टोरी सांगतो. तो स्टोरी टेलर जेव्हा स्टोरी सांगतो ना बुवा, काटा आणला नसेल त्याने अंगावरती त्याला,
स्क्रिप्ट
आधी बोलली
त्याच्या अंगात, हा म्हणजे
भेटते ना त्याला.
ते कशावर ते बसायचं असतं ते
त्यांच्याकडे ती पॉवर येण्यापूर्वी एक स्टोरी सांगली जाते ना.
इंटरव्ह्यू, पॉडकास्ट.
नाही नाही, ते ह्याच्यावर राज्याभिषेक होतो
पॉडकास्ट.
राज्याभिषेकचा
तेव्हा,
हा,
राज्याभिषेक.
राज्याभिषेकच्या टाइम तो रडला ना.
राज्याभिषेकच्या सीनला तर भावा रडलाय तो.
तिने बघितलं शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं, म्हणजे शिवाजी महाराज दाखवले नाही या पिक्चरमध्ये, पण त्यांचा जो
हा.
हा हा
बॅकग्राऊंडला जो आवाज दिलाय
तो तो त्या अमेयचाच आवाज आहे ना तो.
तो ऍक्च्युली खरं तर तिकडे त्याने शेवटला मुद्दामून मासाहेबांचा आवाज दिलेला, ते कळायला की इकडे एंड होता त्यांचा.
अ? हा. हो हो हो, पण ते छान दिलं.
इंटरेस्टिंग होता.
पण गुणाजी आणि कान्होजी आईच्या गावात जिथे भेटतील ना.
त्या
सिरियसली यार.
पिढी कोण राहिले तर शोधूया काय आपण?
नावाचे जरी भेटले ना.
नाही.
तेव्हाच नाही रे, म्हणजे पहिल्यापासून फितुरी आहेच
अजून पण
आणि बघ ना, ह्याच्यामध्ये पण मामाच
रे प्रत्येकाच्या.
ढगळे आहेतच,
मामाच होता जो घात केला
मामा.
कुठे ना कुठेतरी ढगळे आहेतच.
मामा.
स्वतःच्या मामा,
तो स्वतःच्या भावोजींना पकडून दिले, काय माणसं असते.
प्रत्येक ह्याच्यामध्ये मामाच आहे.
मामा नाही होता त्याचा. गुणाजी कान्होजी
त्याचा मामा नव्हता, संभाजी महाराजांच्या मुलाचा मामा होता ना तो.
आता औरंगजेब पण मेला
मेवणे, म्हणजे त्यांचे मेवणे.
तो बोलला ना, ते एक वाक्य खरं होतं बुवा, की म्हणजे आम्ही तू जेव्हा मरशील तेव्हा तुझी मुघल सल्तनत पूर्ण संपून जाईल.
काय?
संपून जाईल आणि
पूर्ण संपून जाईल.
आणि तो मेल्याच्या नंतरच संपली.
संपली.
काय राहिलं मला सांग.
संपले.
आणि त्याला डायलॉग पण खूप मस्त दिले.
भावा त्याची ऍक्टिंग पण बाप होते.
वा, खन्नाने काय ऍक्टिंग केले यार.
बापरे.
नाही, आता औरंगजेबची पण ऍक्टिंग त्याने खूप, त्याला डायलॉग जे दिलेत ना महाराजांबद्दल ते
जेवढे मावळे बनलेत ना भावा, काय ऍक्टिंग केले भावा.
पण विकी
आणि तो फायटिंग सीन्स किती रिअलिस्टिक दाखवले
कौशलने वन साइड खेचलाय तो.
खेचलंय.
नाही पण हे कट्स बिट्स किती रिअलिस्टिक दाखवले.
रिअलिस्टिक दाखवले.
टक्कर दिला
हा ना.
मनीषचं काम आहे सर्व प्रॉस्थेटिकचं.
मनीष काय
आणि बुवा त्याच्या बॉडीवर ते
त्याच्या जे अंगावरती दाखवलं बॉडीवरती ना, ते
हा, ते कसं हे केलंय.
हा यार, काय केले ते.
सर्व मनीषचं काम आहे.
कडक केलं पण उगाच तो पैसे चार्ज नाही करत एवढे. मनीष ज्याने मेकअप केला ना.
अरे काय आलं?
तर मंडळी, छावा मूवीचा रिव्ह्यू म्हणजे रिव्ह्यू असं नाही म्हणता येणार, पण एक फीडबॅक नंतर लगेच देता नाही आला. त्याचं कारण असं झालेलं की खूप इमोशनल झालेलो, खूप प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे मी कोणत्याच पिक्चरसाठी अजूनपर्यंत एवढं इमोशनल झालो नव्हतो, पण ह्या पिक्चरसाठी खूप इमोशनल झालो. माझ्याकडे अजूनही शब्द नाही आहेत. दिग्दर्शकाला खास करून उतेकर सर किंवा विकी कौशल, विकी कौशल त्यांचं म्हणजे बोलतात ना, त्यांचं नाव घ्यायला पण असं थोडंसं हे होतं, कारण की ते राजे आहेत आपले, त्यांनी राजांची भूमिका केली आणि शब्द नाहीत. म्हणजे पिक्चरसाठी ना अक्षरशः आपण म्हणजे मी तर जगलो तो क्षण, जगलो म्हणण्यापेक्षा मी तो फील केला की कसे होते आपले शंभूराजे, त्यांनी काय केलं आपल्यासाठी, त्यांनी धर्मासाठी काय केलं. त्यांना म्हणजे मी तर म्हणेन की हा प्रत्येकाने पिक्चर जाऊन बघा तुम्ही. कदाचित मोबाईलवरती, मी आजच बघितलं की मोबाईलवरती पण काही मूर्ख लोकांनी तो हे करून टाकलेला आहे. असं नाही झालं पाहिजे होतं ॲक्च्युली, पण मोबाईलवरती बघण्याला अर्थच नाही. जो तुम्ही थिएटरमध्ये फील कराल तो मोबाईलमध्ये नाही. तर प्रत्येकाने तो पिक्चर जाऊन बघितला पाहिजे, प्रत्येकाने त्या भावना फील केल्या पाहिजेत की आपल्या शंभूराजांनी आपल्यासाठी काय केलं, त्यांनी कोणता बलिदान दिलाय. पिक्चरचे डायलॉग, काही मुमेंट आहेत. एक मुमेंट मला खूप आवडला, म्हणजे सुरुवातच झाली माझ्या डोळ्यात पाणी यायचं त्या मुमेंटला, की शिवाजी महाराजांचं जे ते जिरे टोप जे घालायचं ते, आणि त्यांची जी मोजडी असेल म्हणा किंवा अजून ती कवड्याची माळ जी घालतात, तर ते असं जेव्हा संभाजी महाराजचा राज्याभिषेक झाला आणि ते गादीवरती विराजमान होत होते छत्रपती म्हणून, तेव्हा त्यांचं बाजूला त्यांची एक आठवण किंवा त्यांचा एक काय बोलतात ना, तो एक सहवास दिसला गेला पाहिजे किंवा त्यांची एक आठवण राहिली पाहिजे, दिसली पाहिजे. तो एक मुमेंट होता ना की शब्दच नाहीत त्या मुमेंटसाठी. दुसरी गोष्ट की आऊसाहेब जे संभाजी महाराज आऊसाहेब म्हणून जो एक आपला लहान मूल आपल्या आई म्हणजे त्यांना त्यांच्या आईचं प्रेम लाभलंच नाही मुळात. लहान असतानाच सईबाई ह्या त्यांना सोडून गेलेला, त्यामुळे त्यांना ते आईचं प्रेम लाभलंच नाही. पण त्या आऊसाहेब आऊसाहेब आवाजानंतर जेव्हा शिवाजी महाराजांचा एक बॅकग्राऊंडमध्ये आवाज दिलेला आहे आणि ते जेव्हा आबासाहेब म्हणून त्यांना एक हाक मारतात, अंगावर काटा आणण्यासारखा क्षण आहे. खूप म्हणजे खूप अभ्यास करून छावा या कादंबरीचा उपयोग करून खूप चांगल्या प्रकारे दाखवलं आहे. शेवटचे 20 मिनटं म्हणजे मी जेव्हा रिलीज झाला पिक्चर आणि मी त्या दुसऱ्या दिवशीच बघायला बघितलं आहे, पण त्या एका दिवसात एवढे रील आले, एवढे रील आले की शेवटची 20 मिनटं, शेवटची 20 मिनटं खूप हे आहेत. लोकं एकदम शांत बसतात, शांतपणे थिएटरच्या बाहेर पडतात, एकदम फुल सन्नाटा होतो. काही लोकं रडताना दाखवले आहेत, मी स्वतः रडलो आहे खूप, म्हणजे मला ते नाही सहन झालं. म्हणजे त्यांनी खूप वेगळ्या लेवलचं बलिदान दिलं, म्हणजे स्वतःचं आयुष्य. आज आपण आपल्याला साधं खरचटलं तरी आपण त्याचं बाऊ करून ठेवतो. म्हणजे मी स्वतः तेवढं नाही सहन करू शकत, पण त्यांनी एवढा त्रास, औरंगजेबाने एवढा त्रास दिला का तर फक्त एका गोष्टीसाठी की स्वराज्य म्हणजे तू स्वराज्याला माझ्या याच्यात दे, ताब्यात दे किंवा हे कर आणि तुझं धर्म परिवर्तन कर. धर्म परिवर्तनाची गोष्ट म्हणजे त्यांनी खरंच त्यांना धर्मवीर असं का म्हटलं जातं किंवा त्यांना धर्मवीर ही पदवी का दिली आहे, तर त्याचं कारणच हे आहे की त्यांनी खरंच त्या याच्यासाठी, धर्मासाठी त्यांनी जो त्याग दिला आहे, आपण शिकलं पाहिजे त्या गोष्टीकडून किंवा आपण ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना पण ती गोष्ट सांगितली पाहिजे की तुमचा धर्म, तुमचा देश, तुमचा देव जर वाचला तर तुम्ही कुठेतरी पुढे या जगात सर्वाईव्ह करू शकता. हिंदू धर्म, आपण धर्माचं कार्य बऱ्याच आपल्याकडून काही वेळात होत नाही, पण धर्माचं कार्य आपल्याकडून केलं गेलं पाहिजे. हे आपल्या रक्तात आहे, हे आपल्या मराठी माणसाने, आपल्या हिंदूंनी विसरलं गेलं नाही पाहिजे. आणि धर्माचं कार्य करायचं म्हणजे आपल्याला काय कोणाशी भांडणं करायला म्हणा किंवा हे नाही जायचं, पण आपला धर्म किती श्रेष्ठ आहे किंवा आपल्या धर्मात किती चांगल्या गोष्टी आहेत हे आपल्याला शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी पण खूप चांगल्या प्रकारे आधीपासून शिकवून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेल्या आहेत. तर त्याच आपल्याला कॅरी फॉरवर्ड करायचं, चालू ठेवायचं, आपल्या मुलांना शिकवायचे. आपण आपल्या मुलांना काय, आपल्याला पण बऱ्यापैकी काही इतिहास माहिती नसतो, तर तो थोडासा अभ्यास त्याचा केला पाहिजे, थोडासा आत्मसात केलं पाहिजे, त्यातून शिकलं पाहिजे. ह्या एवढ्या सगळ्या गोष्टीतून एक साधी गोष्ट आपण हे करू शकतो, आपण आपल्या डेलीच्या आयुष्यात सर्वाईव्ह करणं शिकू शकतो. आपण नॉर्मल नॉर्मल संकटांना पण अरे माझं असं झालं, हे झालं, ते झालं, त्यांचं काय झालं असेल की त्यांनी अख्खं आयुष्यच संपवलं. म्हणजे त्यांचं वयही नव्हतं की ज्या वयात त्यांनी तो जेवढा त्रास सहन करून ह्या हाताला 10 माणसं, ह्या हाताला 10 माणसं, तरीसुद्धा ते आवरत नव्हते. विचार करा त्यांच्यात काय ताकद असेल, त्यांच्यात काय हिंमत असेल. कवी कलशांना पण अगदी मनापासून दंडवतच म्हणावं लागेल की त्यांनी आपल्या राजाची साथ शेवटपर्यंत नाही सोडली. आपले साले काही लोक फितूर झाले पण ते नाही झाले आणि त्यातच त्यांनी नाव कमवलं बऱ्याच गोष्टीमध्ये. व्हिडिओ खूप बोलेन तेवढं खूप कमी असेल, पण मी आवर्जून सांगेन की हा मूवी बघा, छावा मूवी बघा, बऱ्याच गोष्टी समजतील, बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. मी आज कितीही तिकीट असू दे, शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचा कोणताही मूवी असू दे, बघायचा म्हणजे बघायचा. त्याची तिकीट किती असू दे, त्याच्यामध्ये काही लोक म्हणतात की ते थोडंसं असं चेंज दाखवलं आहे, नाचताना दाखवलं आहे म्हणा किंवा काय, त्याचा आपल्याला काही काही विषय नाही, तो सगळा विषय राहिला बाजूला. मूवी आला आहे संभाजी महाराजांचा आणि शिवाजी महाराजांचा, तर तो मूवी बघायचा आणि तोही थिएटरला जाऊन. आपल्या लोकांना मोठं करा. अजूनपर्यंत जोधा अकबर, ठीक आहे, ह्या बऱ्याच कुठला तो हे ताजमहल कोणी बांधलेला? शहनशाह शहाजहान. हां, शहाजहान यांची कारकीर्द दाखवण्यात आलेली आहे काही लोकांच्या काळात. आता काळ आपला आहे, आपल्या लोकांचा आहे. तर ज्या गोष्टीतून माणूस घडू शकतो ह्या गोष्टी दाखवणं जास्त गरजेचं किंवा ह्याच गोष्टी जास्त बघणं गरजेचं आहे. तर नक्की आवर्जून मित्रांनो हा पिक्चर बघा. खूप लॉंग झाले व्हिडिओ, पण ठीक आहे, पिक्चर बघा आणि आपापला फीडबॅक नक्की सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. आताचा ब्लॉग मी हा इथेच एंड करतो. अजून बऱ्याच गोष्टी बोलायच्या होत्या पण नाही बोलू शकत. ऑलरेडी 10 मिनिटाची व्हिडिओ झाली, भरलेलो आहे पूर्ण आतमधून, पण ते शब्दात नाही सांगू शकत. पण प्रत्येकाने जाऊन हा पिक्चर बघा. जय श्रीराम, जय शिवराय आणि जय शंभूराजे.